नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या प्लॉटच्या 11 ते 20 दिवसाच्या नियोजनासंदर्भात माहिती घेणार आहोत. आज आपल्या प्लॉटला 21 दिवस पूर्ण झालेले आहेत. या कालावधीमध्ये जे काही आपण कामं केले किंवा कुठल्या गोष्टी आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे, कारण काय आहे, सुरुवातीचा जो कालावधी आहे, मी जसं की प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, कुठलंही पीक लावा, सुरुवातीचा एक महिन्याचा जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये पिकांना खूप मोठ्या प्रमाणात सांभाळावं लागतं. जेवढी जास्त प्रमाणात तुम्ही काळजी पिकाची घेताल तेवढं पिकाचा पोम वाढतो, आपटेक वाढतं, मुळांचा विकास व्यवस्थितरित्या होतो, झाड व्यवस्थितरित्या डेव्हलप होऊन त्याचे जे काय आपटेक आहे, पानाची जी काही जडणघडण आहे आणि जे प्रोडक्शनसाठी झाड पुढं तयार होणार आहे, फुटवा वगैरे जे काय त्याचा डेव्हलप होणार आहे, झाडाची झाडी म्हणा किंवा त्याचा जो बुडाचा स्टेम आहे म्हणजे खोडाची जाडी जी येणार आहे, या सर्व गोष्टी जर नियोजनबद्ध झाल्या तर आपल्या पिकाला भरपूर प्रमाणात ताकद मिळते आणि ताकद मिळाल्यावर पीक आपलं कुठल्याही किडी रोगाला बळी पडत नाही आणि आपला अतिरिक्त खर्च वाढवत नाही. त्यामुळं ह्या गोष्टीमध्ये जरा थोडीशी काळजीपूर्वकरित्या काळजी घेणं आवश्यक आहे. जेवढा जास्त तुम्ही काळजी घेताल तेवढं तुम्हाला त्याचे चांगले रिझल्ट तुमच्या डोळ्यांनी दिसून जातील. तर आज आपण 11 ते 20 दिवसामध्ये कुठल्या गोष्टीची काळजी घेतली आणि काय नियोजन केलं या संदर्भात सविस्तर माहिती घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आज आपल्या प्लॉटला 21 दिवस पूर्ण झाले आहेत. झाडाचा फुटवा बिटवा व्यवस्थित आपला झालेला आहे. झाड व्यवस्थितरित्या डेरेदार असं डेव्हलप होत आहे. आपण सिंगल लाईनचं नियोजन केलं होतं, ते करण्यामागचं काय नियोजन होतं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला आपण सांगितलं होतं ते. झाडाला कळी निघायला चालू आहे, फुलं काय प्रमाणात चालू झालेले आहेत. आपला साधारण 45 दिवसाच्या दरम्यान हा प्लॉट चालू होऊन जाईल. फुल टेम्परेचरमध्ये आपला प्लॉट आहे, ऊन भरपूर प्रमाणात आहे. आता हीट सध्या नाही म्हणलं तर 38 टेम्परेचर सध्या वातावरणामध्ये आहे. त्याच्यामुळे झाडं आपल्याला थोडेसे नॉर्मल सुकल्यासारखे वाटतात. कारण काय असतं, पानामधनं पाण्याचं बाष्पीभवन होत असतं. हे जर आपला बिना मल्चिंग प्लॉट असता तर तुम्हाला झाडं थोडेसे फ्रेश दिसले असते, पण जमीन वाळली असती आणि कोरडापणा लवकर जमिनीत आला असता. कारण काय होतं, मातीमधनं पाण्याचा बाष्पीभवन जे आहे ते होत असतं, पण आपल्या इथं उलटं होतं. मल्चिंग पेपरवर पानाद्वारे, पिकाच्या पानाद्वारे बाष्पीभवन जास्त प्रमाणात झाल्यामुळं आपल्याला अशा रीतीने जरा थोडंसं झाड नॉर्मल चुकवा मारल्यासारखं किंवा जरा झाडावर थोडंसं तेज कमी आल्यासारखं दिसतं. तुम्ही आता ह्या ठिकाणी बघू शकता, त्याला कळी वगैरे चांगल्या प्रकारे चालू झालेली आहे. आपल्याला ह्या टायमिंगमध्ये काय झालं, थोडंसं एक 14-15 दिवसाच्या कालावधीमध्ये आळीचा थोडासा प्रादुर्भाव झाला होता. त्यासाठी आपण का फवारणी घेऊन व्यवस्थितरित्या त्याचं नियोजन करून घेतलं, जेणेकरून आळी आपली चटक्यात कमी होऊन गेली. तर ह्यात आपल्याला काय करायचं असतं, ज्यावेळेस 11-12 दिवस आपले पूर्ण होतील त्यावेळेस आपल्याला माती भरून घ्यायची. माती भरून घेण्यामागचं कारण आता ह्या बघू शकता तुम्ही, रोपाला आपण माती भरून घेतलेली, तर सर्व प्लॉटमध्ये माती भरून आपली झालेली आहे. माती भरून घेण्याचं कारण काय असतं, झाड हलकावे मारत नाही आणि पाण्याचं स्टोरेज वाढतं. कारण काय असतं, हे जी माती आहे, आता कोकोपीट आपण रोप लावताना कोकोपीट ओपन थोडंसं राहिलेलं असतं, पाणी ड्रिपचं थोडंही पुरलं तर तेवढ्यापुरतं झाड फ्रेश दिसतं, परत झाड संत पडायला चालू होतं. आता ह्याच्यावर जर आपण माती टाकली तर पाण्याचं स्टोरेज ह्या ठिकाणी वाढतं, जेणेकरून झाडाला जे काही ओलावा प्रॉपरली मिळायचा ते व्यवस्थितरित्या मिळून जातो. पेपरच्या मधनं आत्तासुद्धा गरम हवा भरपूर प्रमाणात निघते. आपण होल जास्त प्रमाणात मोठं मारल्यामुळं पानावर कसल्याही प्रकारची टेम्परेचरची इजा जाणवत नाही, कारण हवा जी आहे ते कडकडूनच निघून जाते.
त्याच्यामुळे होल मोठे मारायची काळजी घ्या, तुम्हाला अनुभव त्याचे चांगले येऊन जातील. आणि माती भरण्याचा दुसरा एक फायदा आपल्याला असा आहे, झाड हेलकावे न मारल्यामुळं असं जे क्रॉस व्हायचे किंवा मोडामोडी व्हायचे ह्या गोष्टी आपल्याला होत नाहीत. तुम्ही स्क्रीनवर व्हिडिओ बघू शकता, त्या पद्धतीने आपल्याला माती भरून घ्यायची आहे. माती भरताना फक्त काय करायचं, फुटवा भुजला नाही पाहिजे या गोष्टीची काळजी घ्यायची. आणि कोरडी कोरडी माती थोडीशी टाकायची, ओलसर माती टाकायला पण काही हरकत नाही, पण कोरडी माती काय होतं व्यवस्थितरित्या बसून जाते, त्यात गॅप काही शिल्लक राहत नाही, प्रॉपरली बसतं. आपण ड्रिपचं ज्यावेळेस पाणी चालू करू त्यावेळेस ती माती ओलसरून प्रॉपरली प्रत्येक जागेवर व्यवस्थित बसून जाते. आणि याच्यामध्ये मेजर सध्याची समस्या आहे ब्लॅक थ्रिप्स, कारण सगळीकडे मिरचीवर जास्त प्रमाणात ब्लॅक थ्रिप्सचा अटॅक आहे. त्या ब्लॅक थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी आपण ह्या व्हाईट ट्रॅपचा उपयोग केलेला आहे. हे पिवळा ट्रॅप जो आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये एक बघितला होता, आपण कोबीचे झुकरीचे व्हिडिओ तयार केले त्या व्हिडिओमध्ये होता, तेच सेगमेंट आहे, फक्त हा आहे तो पांढऱ्या प्रकारात आहे. ह्याच्यावर संध्याकाळच्या वेळेस लाईट लागून जाते, लाईट संध्याकाळी लागली की पूर्ण हे व्हाईट व्हाईट दिसायला चालू होतं, पूर्ण जे जे मादी पतंग आहेत ते ह्याला येऊन चिपकून मारायला चालू होतात. त्याच्यामुळे या ट्रॅपचा आपण ह्या ठिकाणी वापर केलेला आहे. रिझल्ट याचे चांगले आहेत, किंमत खूप मोठी नाही, 150 रुपयाला एक ट्रॅप मिळून जाते. आणि एकदा का ट्रॅप हा वापरून आपला झाला, समजा 1-2 महिन्यानं 1.5 महिन्यानं याला थोडासा चिकटपणा कमी आला, ह्याला परत गम मिळते. हे फक्त पेस्टिंग करून द्यायची, सेल आपल्याला 2-2.5 महिने जातात, परत सेल चेंज करायचे, गम मिळून जाते. गम लावली तर डबल आपला ट्रॅप चालू होऊन जातो, रिझल्ट याचे चांगले मिळून जातात. कारण सोलार ट्रॅप वगैरे वापरण्यापेक्षा हे कमी खर्चिक आहे, पावसाळ्यात बिवसाळ्यात ह्याची काही भीती नाही, पावसाने खराब वगैरे काही होत नाही, रिझल्ट चांगले देऊन जाते. ह्याची ऑर्डर करण्यासाठी जी काही लिंक आहे ना, मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेली आहे, किंवा स्क्रीनवर जो व्हॉट्सअप नंबर येतो आहे त्या व्हॉट्सअप नंबरवर पण तुम्ही मेसेज टाकून हे मागून घेऊ शकता. 150 रुपयाला एक ट्रॅप पडते, रिझल्ट सुंदर आहेत. तर 11 ते 20 दिवसाच्या नियोजनामध्ये आपण जे काही फवारणी आणि खत शेड्यूलचं नियोजन केलं होतं त्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तर 11व्या दिवशी आपण काय केलं तर 10,000 ppmचं नीम तेल, जे की ऑर्गोनिम वगैरे नावानं तुम्ही ओळखता, चांगल्या कंपनीचं घ्या, निंबोळी अर्कापासून ते तयार केलेलं असावं, लिंबोळीच्या पाल्यापासून ते तयार केलेलं नसावं. 10,000 ppमधलं नीम तेल 1 मिली प्रति लिटर, त्याच्यामध्ये ॲसेटोमोप्रिड 20% SP जे की तुम्ही टाटा मानिक नावानं ओळखता ते 1 ग्राम, आणि 39.5%मध्ये झिंक येतं बा लिक्विड फॉर्ममध्ये, झिनेट्रा वगैरे नावानं तुम्ही ओळखता. त्या झिंकचा वापर आपल्याला फवारणीद्वारे करायचा आहे, जेणेकरून पानामध्ये जी काही एन्झाईम प्रणाली असते पानाची ती व्यवस्थित त्या कार्यान्वित होऊन खतांचा अपटेक आणि जमिनीमधनं जे काही पाणी वगैरे खेचायचं ते सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊन जातात. पानामध्ये पिवळसरपणा वगैरे काही राहत नाही. परत नीम तेल आणि ॲसेटोमोप्रिडमुळे पांढरी माशी, तुडतुडे जे काही रसशोषक किडे आहेत त्या मारल्या जातात. आणि बायोलॉजिकलचा आपण त्या ठिकाणी वापर केल्यामुळे आपल्या रिझल्ट पण ते चांगले मिळून जातात. फवारणी करताना आपल्याला STP पंपाच्या सहाय्यानंच करायचे किंवा पेट्रोल पंपाच्या सहाय्यानंच करायचे, चार्जिंग फवारा आपल्याला वापरायचा नाही. तर 11व्या दिवशी आपण काय केलं तर ड्रिपनं 19 19 19 आणि मायक्रोरायझा 19 19 चांगल्या कंपनीचा घ्यायचा आहे, जी की सेल्फ मॅन्युफॅक्चरिंग करणारी कंपनी असावं. कारण आता पॅकेटवर तुम्ही बघा, बॅगवर जो उल्लेख असतो PRC, People's Republic of China, असा जर काही उल्लेख असेल तर त्या कंपनीचा आपल्याला 19 19 घ्यायचं नाही. कुठल्याच कंपनीचं वॉटर सोल्युबल PRC नावानं जर येत असेल तर ते आपल्याला वापरायचं नाही आहे. मॅन्युफॅक्चर्ड बाय स्वतः वैयक्तिक कंपनी असावं. आपण ह्या ठिकाणी नागार्जुनाचं 19 19 वापरलेलं आहे.
1919 नागार्जुनाचा आणि झोटॉल फर्टिस इंडिया प्रायव्हेट लिमिटेड म्हणून जी कंपनी आहे, ते नागार्जुनाचाच ग्रुप आहे, त्या कंपनीचा आपण ॲक्टिन म्हणून मायक्रोरायझा येतो, त्याचा वापर 100 ग्राम प्रति एकर याप्रमाणे केलेला आहे. दोन्ही मिक्स करून 100 लिटर पाण्यामध्ये आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून द्यायचं आहे. ड्रिप न देताना ड्रिपचं प्रेशर व्यवस्थित असावा ह्याची एक काळजी घ्यायची, कारण बरेच जण काय करतात, मिरचीचं क्षेत्र किंवा इतर कुठल्याही पिकाचं क्षेत्र कमी असेल तर प्रेशर कमी केलेला असतो, कारण ड्रिप कमी असतं, पुढं रिटर्नवाला काढून विहिरीमध्ये रिटर्न पाणी काढलेलं असतं. जर प्रेशर कमी असेल तर नळीमध्ये प्रेशर न मेंटेन झाल्यानं खत व्यवस्थितरित्या जमिनीमध्ये पडत नाही. थोडासा व्यवस्थित प्रेशर मेंटेन करून पूर्ण झाडांना खतांचा पुरवठा व्यवस्थित झाला पाहिजे याची काळजी करून आपल्याला नियोजन करायचं आहे. तर 13-14व्या दिवशीच काय झालं, जरा थोडीशी नॉर्मल काही प्रमाणात आळी आपल्याला दिसत होती, कारण एक आबाळ येऊन गेलं होतं. तुम्ही स्क्रीन उडू पाहू शकता, त्या पद्धतीने आपल्याला चट्टे चट्टे पानावर आल्यासारखे दिसत होते. त्यासाठी आपण फवारणी घेतली होती इमामेक्टिन बेन्झोएट आणि आलिका, जे की थायमॅथॉक्झाम लॅमडा सोल्युशन असं दोन्हीचं मिक्सिंग येतं आहे. ट्रिपल कीटकनाशक वापरण्यामागचा उद्देश तुडतुडे, पांढरी माशी, आळी, घोंगाण जे काय आहे सर्व गोष्टी आपल्याला नियंत्रणात मिळून जावं या संदर्भात आपण ते काळजी घेऊन फवारणी घेतलेली होती. ह्याच्यामध्ये जे की बाहेरचा ॲम्बिशन एक येतं पहा, ॲमिनो फुलविक सीवीड असं टॉनिक आहे, त्याचा रिझल्ट चांगला आहे, त्याचा वापर आपण या ठिकाणी केलेला होता. प्रति लिटर 3 मिली याप्रमाणे त्याचा आपण वापर केलेला होता. 14व्या दिवशी ड्रिपनं काय केलं होतं आपण 11-44-11 आणि मॅग्नेशियम सल्फेट दिलेलं होतं. हे देण्यामागचं कारण पिकावर काळोखी टिकून राहावं, फॉस्फरस जास्त प्रमाणात जावं, काही झाडांना फुटवा कमी जास्त असतो ते फुटवा व्यवस्थित डेव्हलप व्हावं. आणि फॉस्फरसमुळे काय होतं, झाडाचा स्टेम जो आहे खोड व्यवस्थितरित्या बनल्या जातं, झाडामध्ये ताकद आली, खोड जर त्याचं दांडगं असं व्यवस्थित बनलं, आपटेक वाढतो आणि झाडाची ताकद वाढते. त्या हिशोबानं हा आपण ड्रिपचा डोस दिलेला होता. 11-44-11चा तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, सायट्रिक ॲसिड मिक्स असतं, जेणेकरून पाण्याचा आणि मातीचा pH balance करून ते पिकाला खतं अपटेक करून देतं, जेणेकरून त्याचे रिझल्ट आपल्याला चांगले मिळून जातात. परत 17व्या दिवशी आपण फवारणी घेतली होती फिप्रोनिल 80%, जे की तुम्ही जंप नावानं ओळखता, ते 0.3 ग्राम आणि त्याच्यामध्ये आपण मोमेंटो एनर्जी की स्पायरोस्टॅट्रामेंट इमिडाक्लोप्रिडचं मिक्सिंग आहे, हे लाल कोळी, थ्रिप्स, पांढरी माशी, तुडतुडे याला चांगल्या पद्धतीनं काम करतं. या दोन्हीचा मिक्सिंगमध्ये आपण स्प्रे काढलेला होता. ट्रिपल कीटकनाशक घेण्यामागचा उद्देश हाच होता आपला की काय होतं, एक आणि दोन कीटकनाशकाला पहिल्यासारखे कीड आता मोजत नाही आहेत, तर कीड आपल्याला लवकर कमी यायची असेल तर जरा थोडंसं औषध हार्ड करून वापरणं आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला रिझल्ट त्याचे चांगले मिळून जातात. आणि त्याच्यामध्ये आपण बुरशीनाशकाचा वापर केला होता. बुरशीनाशकमध्ये आपण रेडोमिल गोल्ड, जे की सिंजेंटाचा तुम्ही रेडोमिल गोल्ड नावानं ओळखता, मेटालॉक्झिल मेनकोजेब हे टेक्निकल घटक आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीचा वापरू शकता, रिझल्ट आपल्याला चांगला मिळून जातो. परत 17व्या दिवशी आपण ड्रिपनं काय केलं होतं, 11-44-11 रिपीट डोस घेतला होता, 11-44-11. त्याच्यामध्ये सिलिकॉन 12%, जे की तुम्ही टॅपसिल रूट नावानं ओळखता, जिओ लाईफ कंपनीचं येतं, तुम्ही कुठल्याही कंपनीचं वापरू शकता, त्याचा वापर आपण केलेला होता. जेणेकरून ह्यानं काय होतं, सिलिकॉनमुळं पानाची जाडी वाढते, पानाला कडकपणा चांगला येतो, थ्रिप्स, पांढरी माशी, तुडतुडे पानावर चावत नाही आणि पानाला जाडी आल्यामुळं जे अन्नाचं निर्मिती व्हायची ती चांगल्या प्रकारे होते. प्रकाश संश्लेषण क्रिया व्यवस्थित ॲक्टिवेट झाल्यामुळं अन्नाची निर्मिती चांगली झाली, झाडाचं अपटेक पण चांगलं वाढतं आणि झाडाची जेवढी रिक्वायरमेंट आहे, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी सांगितलं होतं की झाडाची रिक्वायरमेंट जेवढी अन्नाची आहे त्याच्या दुप्पट जर अन्न खालून पुरवठा होत असेल तर झाडावर कुठल्याही प्रकारची डिफिशियन्सी जाणवत नाही आणि डिफिशियन्सी जाणवली नाही तर किडी रोगाचा पण अटॅक होत नाही. त्याच्यामुळं जेवढं अपटेक वाढेल त्याच्यावरच आपण लक्ष देऊन शेड्यूलची काळजी घेऊनच नियोजन करत आहोत. सिलिकॉनचा वापर करण्यामागचा आपला उद्देश हाच होता की रूट डेव्हलपमेंट चांगली व्हावं आणि पिकामध्ये चांगली काळोखी राहावं. तर 20व्या दिवशी काय करायचं आहे, डार्मोलिन आणि बेनिव्याचा मिक्स स्प्रे काढायचा आहे. डार्मोलिन जे की झॅटॉल कंपनीचंच आहे बा, आता आपण काय त्या कंपनीची मार्केटिंग करतो अशातला भाग नाही. रिझल्ट चांगले, तुम्ही एक वेळेस वापरून बघा, एका पंपाचा सॅम्पल घेऊन पहा किंवा एखाद्या दुकानदारात इथं मागून पहा, तुम्हाला रिझल्ट लक्षात आल्यानंतर तुम्ही वैयक्तिकच वापरता. कारण कुठल्याही कंपनीचे आपण स्पॉन्सरशिपमध्ये व्हिडिओ तयार करत नाही, काही नाही. ज्या औषधाचे आपल्या रिझल्ट चांगले मिळत आहेत त्याच औषधाचं आपण रिकमेंडेशन करत आहोत. कारण काय झाले, बऱ्याच ठिकाणी आपण औषधाचा एखादा घटक सांगून दिला तो तुम्ही त्या ठिकाणी घेताय, पण कंपनी दर्जाही नसते, त्या कंपनीचे रिझल्ट बघत नाहीत. पाहिजे असे रिझल्ट न आल्यास मग प्लॉट वाया जायची भीती असते. त्याच्यामुळे जे चांगलं आहे तेच आपण सुचवतोय. डार्मोलिन तुम्ही वापरून पहा आणि बेनिव्या त्याच्यामध्ये सायनाट्रिप्लोल 10.5% जो घटक आहे ते तुम्ही आता बाकीच्या कंपन्याचं पण यायला चालू आहे किंवा नावानं बेनिव्या घ्या. बेनिव्याचं प्रमाण 2 मिली आणि डार्मोलिनचं प्रमाण 8 ग्राम प्रति लिटर पाणी याप्रमाणे घेऊन आपल्याला फवारणी करायची. आणि जे काही स्लरी आपण तयार करायला टाकलेली होती ती 20व्या दिवशी तयार झाली की आपल्याला सोडून द्यायची. ते रिझल्ट पण चांगले मिळून जातात, जमिनीमधलं सेंद्रिय कार्बाचं प्रमाण वाढतं, आपटेक वाढतं, पिकामधली काळोखी चांगली राहते आणि पिकाला जमिनीतनं ताकद होता होईल तेवढी भरपूर प्रमाणात मिळाली की पीक किडी रोगाला आपलं बळी पडत नाही. ह्याच्यावरच आपल्याला मेन लक्ष द्यायचं आहे. कारण काय, औषधं किती फवारू आपण, औषधाचा विषय कसा आहे की तेवढ्यापुरतं 2 दिवस रिझल्ट ते देतं, परत थ्रिप्स पांढरे माशी तुडतुडे वाढायला चालू होतात. पण आपण जर जमिनीमधून झाडाला भरपूर प्रमाणात ताकद दिलेली असेल, झाडामध्ये ताकद जर मुळात जास्त प्रमाणात असेल तर किडी रोगाला झाड आपलं बळी पडत नाही. ह्या पद्धतीने नियोजन करून आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जेही मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नावानं लोगो येत आहे, त्या लोगोवर क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.